अध्यक्ष महोदय, हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी उभं आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर हवामान बदलाचा परिणाम शेतीवर होतो. सातत्याने येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे माझा शेतकरी बळीराजा प्रचंड अडचणीत येतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना उभं करण्याच्या करता काही धाडसी निर्णय आम्ही घेतले ना, ते आमच्या भावाकरताच आहेत, ते आमच्या वडिलाकरताच आहेत. नमो शेतकरी सन्मान योजना भावांकरता नाहीये. एक रुपयामध्ये पीक विमा योजना भावांच्या करता नाहीये. गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान भावांकरता नाहीये. त्याच्यामध्ये कर्ज शून्य टक्के व्याजाने कर्ज पुरवठा आमच्या शेतकऱ्याला पीक कर्जाला आमच्या भावाकरता नाहीये. बियाणावरील अनुदान, पीक कर्ज, नुकसान भरपाई ही भावाकरता नाहीये. हमी भावाने खरेदी यासारख्या योजना शेतकऱ्यांच्या करता, भावांच्या करता आहे ना, त्यात आणखी सक्षमपणे राबवण्याचा आम्ही निर्णय घेतोय ना. परंतु या व्यतिरिक्त काही धाडसी निर्णय घेण्याची गरज होती. त्यामुळे अतिशय विचारपूर्वक मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारनी काही सवलती आणि योजना शेतकऱ्यांच्या करता सुरू केल्यात. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये आजपर्यंत ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना पाच हजार तीनशे अठरा कोटी रुपयाचं अनुदान दिलं. हे आमच्या भावांच्या करता नाही दिलं का? त्याच्यामध्ये हे बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचं वाटप दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघातमध्ये दिलं. कर्जमुक्तीमध्ये चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा त्या ठिकाणी केलेले आहेत.